मित्रांनो, एखाद्या प्राण्याला प्रेम लावलं, प्रेम केलं किंवा त्याची कधीतरी चुकून सेवा केली किंवा त्याच्यासाठी काहीतरी खायला दिलं तर तो प्राणी आयुष्यभर त्याची ती घेतलेली भेट आणि त्याला केलेली मदत आयुष्यभर विसरत नाही. कधी कधी अशा घटना आपल्यासमोर येतात तर पाळीव कुत्र्यांमध्ये आणि कुत्रे असतात इतरत्र, त्यांना जेव्हा खायला घातलं जातं तेव्हा ते लगेच त्या ओळखीच्या माणसाला पाहिल्यानंतर शेपूट हलवताना पाहायला भेटतात, त्याच्या मागोमागं येतात. तर असंच काही घडलं आहे या व्हिडिओमध्ये. ते तुम्हीसुद्धा ऐकल्यावर, तुम्हीसुद्धा जाणून घेतल्यावर, पाहिल्यावर तुम्हालासुद्धा आश्चर्य वाटेल. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक चिंपाजी नदीच्या पुढच्या बाजूला आहे आणि एक व्यक्ती नदीच्या अलीकडील बाजूला आहे. हा व्यक्ती असं म्हटलं जातं की या चिंपाजीची काही वेळ आधी या चिंपाजीची काळजी घेत होता. त्यानंतर काही वर्ष गेल्यानंतर या दोघांची पुन्हा भेट होते आणि पावसाचे दिवस असतात, चिंपाजी नदीच्या दुसऱ्या बाजूला असतात. या व्यक्तीनं त्या चिंपाजीची भेट घेतली होती, सेवा केली होती. तो चिंपाजी या व्यक्तीला पाहिल्यानंतर नदीच्या पाण्यामध्ये उतरताना पाहायला भेटतोय. हात डोक्यावर पकडून तो नदीच्या पाण्यातून येताना पाहायला भेटतोय आणि दुसऱ्या बाजूनं हा व्यक्ती ज्यानं या चिंपाजीची काळजी घेतली होती तो व्यक्ती त्याला केळी आणि काही वस्तू देताना पाहायला भेटतोय. हा चिंपाजी कंबरभर पाण्यातून पुढे येताना पाहायला भेटतोय. हा व्यक्तीसुद्धा कंबरभर पाण्यातून पुढे जाताना पाहायला भेटतोय. जेव्हा हे दोघं एकत्र मिळतात तेव्हा चिंपाजी त्याच्या हातातील केळे घेतो आणि त्या व्यक्तीला मिठी मारताना पाहायला भेटतो आणि हसताना सुद्धा पाहायला भेटतो. दोन तीन वेळा हा चिंपाजी मिठीसुद्धा मारताना पाहायला भेटतोय. यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला, कारण हा व्हिडिओ हा घटनाक्रम कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. अनेक युजरने यावरती कमेंट करत म्हटलंय, खरोखरच एखाद्या प्राण्याला जर तुम्ही जीव लावला, त्याची काळजी घेतली तर तो आयुष्यभर त्याचे उपकार विसरत नाही. तसंच या व्हिडिओच्या माध्यमातून घडलं आहे. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.